शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या हरभरा पेरणीच्या सुरुवातीला शेतामध्ये आणि हा आपण डेमो प्लॉट दिलेला आहे एका शेतकऱ्याला आणि व्हरायटी आपली नवीन आहे यावर्षी आणि या व्हरायटीचं नाव अजून काय आपण लिकेज केलेलं नाही. आणि आता शेतकऱ्याला दिल्यानंतर शेतकऱ्यांना आपण सांगितलं होतं साफ पावडर आणि लांबडा 2 ते 5 मिली प्रति किलो साफ पावडर आणि लांबडा 2 ते 5 मिली प्रति किलो अशा प्रकारे आपल्याला इथं लावायचा आहे. पण शेतकऱ्यांनी त्याला PCT 410 लावलेला आहे. बघा, PCT 410 लावल्यामुळे सुद्धा त्याला एक तांबडा कलर आलेला आहे. आणि खतामध्ये आपण इथं त्यांना DAP चांगलं होतं, त्यांनी कुठलं घेतलं हे पण बघूया आपण. आणि व्हरायटी नवीन आहे आपल्यावाली यावर्षी आणि ही व्हरायटी 1.5 फुटापासून 3 फुटापर्यंत पेरता येते. चांगली व्हरायटी आहे, सिलेक्शन व्हरायटी आहे आणि URB प्रक्रियायुक्त असल्यामुळं कुठल्याही प्रकारचा आगाऊचा खर्च करायची गरज नाही. फक्त आपल्याला त्याच्यामध्ये खत टाकलं तरी बस झालं आणि सोबत फर्टेरा नाही तर वरटाकोची बॅग घेतली तरी चालते. तर आता शेतकऱ्यांनी इथं आपण दिलेलं बियाणं बघा कशा प्रकारे इथं PCT 400 देऊन बीज प्रक्रिया करून ठेवलेलं आहे. बघू शकता अशा प्रकारे जबरदस्त. आणि हे बघा, आणि पूर्ण इथं पॅक केलेलं आहे बघा पूर्ण इथं. आणि त्यांचं अंतर हे 1.5 फूट ठेवलेलं आहे त्यांनी, 1.5-1.5 फुटाने, कारण ही व्हरायटी 1.5 फुटानं पण चालते हलक्या जमिनीमध्ये, मध्यम जमिनीत 2 फूट, भारी जमिनीत 2.5 किंवा 3 फुटापर्यंत चालते. चांगली व्हरायटी आहे, जबरदस्त आणि नवीन व्हरायटी आहे. आणि इथं खत जे आहे ते यांनी गोदावरीचं घेतलेलं आहे 20-20-0-13, एकदम चांगल्या प्रकारे आहे. खताची क्वालिटी पण बघा एकदम सफेदमध्ये आणि याच्यामध्ये सल्फरसुद्धा असते, त्यामुळे सल्फर द्यायची गरज नाही. आणि आपल्या व्हरायट्यांना मायक्रोन्यूट्रन्स पण द्यायची गरज नाही, कारण आपल्या व्हरायट्या जबरदस्त व्हरायटी असते, ताकदवर असते. आणि बीज प्रक्रिया करून त्यांनी अशा प्रकारे बी इथं ठेवलेलं आहे त्यांच्या शेतावरच शेडमध्ये. पेरणी यंत्र पण होतं त्यांच्याकडं, पण त्यांनी याच पेरणी यंत्राचा वापर केलेला आहे. आणि इथं URB प्रक्रियायुक्त असल्यामुळं एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला इथं. तर आता आपण इथं एकरी आपण आता 1.5 फुटावर असल्यामुळं जास्ती नाही बियाणं, पण आपल्याला इथं शेतकरी मित्रांनो फक्त 20 किलोच बी सोडायचं आहे. आणि आपलं जर अंतर जास्त असलं तर 25 किलो सोडायचं आहे आणि अंतर जास्त असलं तर आपल्याला 20 किलो सोडायचं असते, परंतु 1.5 फुटानं घेत असल्यामुळं आपल्याला इथं 25 किलो सोडायचं आहे. आणि व्हरायटी जबरदस्त व्हरायटी आहे, कुठल्याही प्रकारचं अन्नद्रव्य, सूक्ष्म अन्नद्रव्य, मायक्रोन्यूट्रन्स टाकायची गरज नाही. खतामध्ये सुद्धा फक्त फर्टेरा वरटाको चालते, परंतु URB प्रक्रियायुक्त असल्यामुळं मर लागण्याचे लक्षणंसुद्धा यात दिसून येणार नाहीत. फक्त 20-20-0-13 खत त्यांनी टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आपल्या व्हरायटीला ते पण भरपूर झालं, कारण व्हरायटी जबरदस्त आणि ताकदवर आहे. आणि फवारण्यामध्ये सुद्धा या व्हरायटींना कुठल्याही प्रकारचं अन्नद्रव्य कीटकनाशकाशिवाय टाकायचं नाही, बुरशीनाशक पण टाकायची गरज नाही. फक्त 1-2 फवारण्याला M45 साफ पावडर टाकू शकता आपण. जबरदस्त व्हरायटी आहे. पहिल्या फवारणीला उगवणीनंतर 15 ते 20 दिवसांनी क्लोरोपायरिफॉस 30 मिली, साफ पावडर 30 ग्राम, दुसरी फवारणी M45 30 ग्राम आणि प्रोफेक्स सुपर 30 मिली अशा प्रकारे करू शकतो आपण. फवारणीनंतर इमामॅक्टिनचे फवारे घेत राहायचे 3 फुलापासून. अशा प्रकारे व्यवस्थापन इथं करायचं आहे. बाकी कुठलाही खर्च येणार नाही URB प्रक्रियेयुक्त असल्यामुळं. आणि पुढच्या वर्षी बियाणं आपलं हे वापरतासुद्धा येत नाही, कारण URB प्रक्रिया केल्यानंतरच वापरावं लागतं आणि त्यामुळं ही व्हरायटी फक्त एकच वर्ष चालते URBच्या प्रक्रिया केलेल्या. तर त्यासाठी या व्हरायटीला फक्त एकदा आपण वापर करू शकतो. तर बघू आपण यावर्षी आपण हे 1.5 फुटानं काही भागात 2 फूट, काही भाग 2.5 फूट, काही भाग 3 फूट, जसे शेतकऱ्यांची इच्छा असेल त्याप्रमाणे आपण हे डेमो प्लॉट देत आहोत. फवारणीचे 5 ते 7 हजार रुपये वाचणार आहेत खर्च. मायक्रोन्टॉस, साफ पावडर किंवा कुठलंही बुरशीनाशक समजा टाकायची आपल्या या व्हरायटीला गरज नाही. फुलापासून आधी टाकू शकतो आपण. आणि मायक्रोन्टॉस 19 19 द्रावक खत कुठल्याही प्रकारचा काही खर्च आगाऊ करायचा नाही. तर अशा या URBयुक्त बियाण्याची आज आपल्याला पेरणी करायची आहे. आणि शेत जे आहे तर शेत आपण इथं बघा अशा प्रकारे पंची केलेलं आहे. त्याच्यानंतर पाऊस पडला, सोयाबीन वगैरे पूर्ण निघलं, नंतर कल्टिवेटर केलं आणि आता इथं अशा प्रकारे लागवड करणं चालू केली आपण. तर आता आपल्याला खालच्या आवडामध्ये पेरायचं आहे. बियाणं घेऊन डोक्यावर शेतकरी खालच्या आवडामध्ये जात आहेत. बीज प्रक्रिया केली आहे त्यांनी. तर आपण सुरुवात केली आहे पेरणीसाठी. बघा आपण इथं 1.5 फुटानं पेरणी चालू केली आहे. एकरी 25 किलो सेटिंग आणि एकरी एक बॅग VC013.